थंडी सुरू झाली ना तेव्हापासून कामं नकोच वाटते हो, पण कामं काय आपल्याला चुकतंय का? तर गावाकडून तुरीची शेंगा आणल्या होत्या, त्याचे सोले मला आज बनवायचे होते. तर छान असे भाजून घेतले आणि वाटणमध्ये हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे एवढंच मी काढतीये. जसं गावाकडे बनवतात ना तशी मी ही भाजी बनवते, खरंच खूप भारी लागते खायला. आणि त्याच्यानंतर जे काही आपण सोले सोलून घेतले होते, तळून घेतले होते, तेही आपल्याला थोडेसे मिक्सरमधून बारीक करायचे, नंतर फोडणीची तयारी. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरा, मोहरी आणि कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर हे छान असं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर जे सोले मी बारीक केले होते मिक्सरमध्ये तेही आपल्याला घालायचे आहेत. आता डायरेक्ट आपण तसं टाकू शकतो, पण थोडंसं बारीक केलं ना त्याला तर त्याची टेस्ट एकच नंबर राहते बघा. तर छान त्यालाही परतून घेतलं आणि जे काही वाटण मी तयार केलं होतं तेही त्याच्यात घातलं. पाणी आपल्याला थोडंसंच ॲड करायचं, घट्ट भाजीच ही छान लागतीये आणि दिसायला जरी ती चांगली दिसणार नाही पण खायला एकच नंबर लागते बघा. तर भाजी पण माझी इथं तयार झाली आहे आणि त्याचंही टिफिन मी पॅक केलं आहे. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.